नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले वीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसं पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले तीनशे सोळा क्विंटल जास्तीत दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्व संदर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्व संदर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले एकशे सत्याहत्तर क्विंटल जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे तुळजापूर येथे अवकालेले एकशे पंधरा क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्व संदर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे शेगाव बोदेगाव येथे अवकालेले तीन क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसं पुढील बाजार समिती कुरुडवाडी मोडनिंब येथे अवकालेले दोनशे पासष्ट क्विंटल जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे.